आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतून चक्क माती चोरी. आरव्ही लॉजिस्टिक पार्क प्रायव्हेट लिमिटेड या शिरवली नजीक असणाऱ्या नामांकित कंपनीने नियम डावलून अवैधरित्या बाराशे शहाण्णव ब्रास माती उत्खनन केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी निर्भीडपणे तात्काळ कायदेशीर कारवाई करत तब्बल साठ लाख सहा हजार आठशे चोवीस रुपयांचा दंड या कंपनीला ठोठावला आहे. एवढ्यावरच न थांबता कंपनीच्या मालकीच्या तिन्ही सातबारा उतारांवर महसूल बोजा बसवून फेरफार क्रमांक तेराशे अठ्ठेचाळीस नोंदवण्यात आला आहे. या कारवाईमुळे खालापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. जिथे मोठमोठ्या कंपन्यांना हात लावण्याची सरकारी यंत्रणांची भीती असते, तिथे तहसीलदार अभय चव्हाण यांनी कायद्याचा बडगा उगारून नवीन उदाहरण ठेवलं आहे. ही संपूर्ण लढाई आदिवासी शेतकऱ्यांनी आदिवासी समन्वय समितीचे रायगड जिल्हाध्यक्ष गणपत वारगडा यांच्या नेतृत्वाखाली लढली आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही दुर्लक्ष होत असताना त्यांनी महसूल अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचत अखेर ही सत्यता उजेडात आणली आहे. यानंतर महसूल विभागाच्या चौकशीत आरव्ही लॉजिस्टिक कंपनीने फक्त एक हजार ब्रास मातीची परवानगी घेऊनही त्याहून जास्त माती चोरून नेल्याचे उघड झाले आहे. तत्कालीन तहसीलदार आयुक्त तांबोळी यांनीही यापूर्वीच त्यांना दंड लावला होता, पण कंपनीने तो बिनधास्तपणे नाकारला. मात्र यानंतर मैदानात आलेले तहसीलदार अभय चव्हाण यांनी मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्यासोबत तात्काळ तपासणी करत कंपनीच्या तिन्ही सातबारा उतार्यांवर थेट दंडाच्या बोजाची नोंद केली आहे. ही कारवाई अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतरित्या केली गेली. ही कारवाई म्हणजे भ्रष्ट यंत्रणेवर थेट थप्पडच आहे. तहसीलदार चव्हाण यांचं धाडस वाखाणण्याजोगं असून आपल्या हक्काच्या जमिनीचा न्याय मिळवून दिल्याबद्दल आदिवासी ग्रामस्थांनी तहसीलदार चव्हाण यांचे आभार मानले आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वावोशी.